नमस्कार, मी dr pandhari ingle. आज मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी Shuddhi kalpa. Shuddhi kalpa हे नॅचरली बॉडी डिटॉक्सिफाय करणारा एक अतिशय चांगला नॅचरली प्रिपेअर्ड आयुर्वेदिक शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेला असा कल्प आहे. त्याचं नाव Shuddhi kalpa आहे. यामध्ये आपण नॅचरली निसर्गतः आपण बघतो की आपण गाडीची सर्व्हिसिंग करतो, कोणत्याही मशिनरीची सर्व्हिसिंग करतो, ऑइलेशन करतो, परंतु आपल्या शरीराचं आपण काही करत नाही. तर हा जो प्रोडक्ट आहे यामधील जे औषध घटक द्रव्य आहे ते आपण शरीरात गेल्यानंतर आणि आपण घेतल्यानंतर सेवन केल्यानंतर ऑटोमॅटिकली निसर्गतः बॉडीचं डिटॉक्सिफाय करता शरीरात जे विषद्रव्य तयार झाले आहेत. आपण बघतो की सध्या जे आपण खातो, अन्न जे खातो ते खूप त्याच्यावर रासायनिक खताचा मारा झालेला असतो, विषारी द्रव्यांचं फवारणी त्याच्यावर झालेली असते आणि पूर्ण जे विषद्रव्य असतात ते शरीरात साचलेले असतात आणि हे पूर्ण शरीरातील विषद्रव्य विषघटक शरीरातून बाहेर काढण्याचं हे काम करतं. तर एक फक्त डिटॉक्सिफायच करायचं काम करत नाही, हे रसायन सुद्धा काम करतं. माउथ अल्सर पासून तर मुळव्याधपर्यंत हे सगळे पोटाचे आजार असतात. म्हणजे त्यात तुमचा गॅस्ट्रिक अल्सर असेल, पेप्टिक अल्सर असेल, अपचन असेल, गॅसेस असेल, IBS असेल, ब्लोटिंग असेल, ओबेसिटी असेल, हे सगळे पोटाच्या आजारामुळे होणार आहे. आणि हा जो कल्प आहे हा शास्त्रोक्त पद्धतीने बनवला आणि हा सर्व समस्या, जसं की तुम्ही सांगितलं की ज्यांना पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशन खूप दिवसाचा बद्ध गोष्ट त्रास असेल आणि लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत कोणीही याला घेऊ शकतं, गर्भिणीपासून तर स्त्रियांपासून सगळ्यांपर्यंत हा कल्प अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. तसेच ज्यांना हायपर acidity असेल, ने वारंवार acidity होते, सकाळी त्यांना वॉमिटिंग सुद्धा करावं लागत असेल, असे IBS ज्यांना असेल, ग्रहणीचा ज्यांना त्रास असेल, पोटाचा ज्यांना त्रास असेल, ज्यांचं वजन या पोटाच्या आजारामुळे वाढत नसेल आणि मुळव्याचा ज्यांना त्रास असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीवर हे एकमेव कल्प असा आहे की सगळ्या गोष्टीवर हा एकदम प्रभावी सिद्ध झालेला आहे. आणि याची शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही सेवन जर केले तर विशिष्ट त्याचे लाभ सुद्धा तुम्हाला दिसून येतात. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत या प्रोडक्टची माहिती पोहोचवा. आपण आणि आपलं कुटुंब आणि आपलं परिवारजनांचं आरोग्य आपण सांभाळा. धन्यवाद. जय आयुर्वेद.